श्री.क्षेत्र पूणतांबायेथे कार्तिक पौर्णिमेनिमित्त कार्तिक स्वामींचे मंदिर दिवसभर खुले व यात्रेचे आयोजन. गुरु अतुल कुलकर्णी. श्री.क्षेत्र पूणतांबा येथे गोदावरी तीरावर वसलेले, जिथे कार्तिक स्वामींचे मंदिर अंदाजे 700 वर्षांहून अधिक जुने आहे. कार्तिक स्वामींची मूर्ती ही दक्षिणमुखी असून मंदिरामध्ये गणपतीची मूर्ती, लक्ष्मीनारायण यांची मूर्ती व श्री शंकर भगवान यांची पिंड महत्त्वाची आहे. मंदिराच्या बाजूला त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर असून मंदिराजवळ संत चांगदेव महाराज यांची समाधी आहे. या मंदिरात कार्तिक पौर्णिमेला विशेष उत्सव साजरा केला जातो आणि दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येने गर्दी करतात. या मंदिराची बांधणी स्त्री यंत्रामध्ये झालेली आहे. त्यामुळे या मंदिरामध्ये स्त्रियांना फक्त कार्तिक पौर्णिमा, कृतिका नक्षत्र असेल त्याचवेळी दर्शनासाठी प्रवेश दिला जातो. दिनांक 5 व 6 नोव्हेंबर रोजी कार्तिक पौर्णिमेनिमित्त मंदिर खुले राहणार आहे. परंतु यावर्षी कार्तिक पौर्णिमा व कृतिका नक्षत्र एकत्र न आल्यामुळे दिनांक 5 नोव्हेंबर व 6 नोव्हेंबरला यात्रेचे नियोजन करण्यात आले आहे. कार्तिक स्वामींचा जन्म कृतिका नक्षत्रावर झालेला आहे. जो कोणी कृतिका नक्षत्रावर दर्शन घेईल त्यांना ऐश्वर्य, सुख, समृद्धी, संपत्ती व कार्तिक स्वामींची विशेष कृपा राहील असे पूर्वीपासून बोलण्यात येते. कार्तिक स्वामी भक्त मंडळाकडून आरती, भजन, यात्रेचे नियोजन, लाइटिंग, स्वच्छता अभियान, विविध सेवा दिल्या जातात, अशी माहिती गुरु अतुल कुलकर्णी, दीपक डोखे, शरद गोरे, देविदास डोखे, अशोक राऊत, लक्ष्मण झोजे, संजय जाधव, नितीन भगत, कार्तिक स्वामी भक्त मंडळ यांनी दिली.
या ठिकाणी कार्तिक स्वामींची यात्रा 5 तारखेला भरणार आहे, तर तुम्ही काय सांगशाल याच्यावर?
श्री.क्षेत्र पूणतांबा येथे गोदावरी काठावर सर्वात जुने अहिल्याबाई घाटावर 700 वर्षापूर्वीचं श्री कार्तिक स्वामींचं मंदिर आहे. इथे श्री शंकराचे पिंड महत्वाचे आहे, गणपती मंदिर आहे, लक्ष्मीनारायणाचे पण मूर्ती या मंदिरामध्ये आहे. या मंदिराची बांधणी ही स्त्रीयंत्रामध्ये झालेली आहे. त्याच्यामुळे या मंदिरामध्ये स्त्रियांना फक्त कार्तिक पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र असेल त्याच वेळेस या मंदिरात प्रवेश दिला जातो. त्या हिशोबाने उद्या बुधवार दिनांक 5/11/2025 रोजी पौर्णिमेनिमित्त मंदिर सर्वांसाठी खुलं राहणार आहे. पण तो पर्व काळ असतो, नक्षत्र आणि पौर्णिमा हा एकत्र यावर्षी आलेला नसल्यामुळे फक्त यात्रा भरणार आहे आपल्या पुणतांब्यामध्ये. उद्या आणि परवा 2 दिवस यात्रासाठी मंदिर उघडं राहील संध्याकाळपर्यंत.
किती वर्ष झाली या मंदिराला?
700 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. आमच्या माहिती, आमचे पूर्वज जे सांगतात ते त्याची माहिती आम्हाला 700 वर्षापूर्वीचं मंदिर अहिल्याबाई घाटावर हे बांधलेलं आहे.
ही जी परंपरा आहे ही अवगत आजपर्यंत तागायत चालू आहे?
हो, चालू आहे आजपर्यंत. सगळे आम्ही त्याचे नियम पाहतो. इतर वेळेस दिवस पूजा अर्चा दिवसभर मंदिराच्या होतात. सकाळी पूजा होती, संध्याकाळी आरती असते. संध्याकाळी महिलांसाठी फक्त प्रवेश नसतो, बाकी सर्वांसाठी मंदिर खुलं आहे.
यात्रेचं महत्व काय असतं, महती काय आहे?
कार्तिक स्वामींचा जन्म हा कृतिका नक्षत्रावर झाल्यामुळे आपल्याला या नक्षत्रावर झाल्यामुळे त्यांनी स्त्रियांना प्रवेश फक्त दिलेला नाही मंदिर स्वामींनी. फक्त माझ्या नक्षत्रावर जो दर्शन घेईल त्यासाठी त्याला ऐश्वर, सुख, संपत्ती प्रदान होईल याची माहिती आम्हाला पूर्वपार सांगण्यात आली आहे. त्याप्रमाणे पुढं चालू आहे.
ही ट्रस्ट वगैरे किती वर्षापासून आहे या ठिकाणी ट्रस्टची?
हे 20 वर्ष झाले ट्रस्ट चालू आहे. माहिती एक दिवसाची यात्रा असल्यामुळे फार काही हे नसतं. 12 महिने मंदिर, बाकीचं बंद असतं.
मंदिराची देखभाल ही कोण कोण?
कार्तिक स्वामी भक्त मंडळाकडून सगळी आरती मंडळ जे आहे त्याच्याकडून सगळी देखभाल केली जाते, लाइटिंग केली जाते, स्वच्छता. यावेळेस पाणी पावसाचं पर्जन्यमान यावेळेस जास्त झाल्यामुळे बाकीच्या गोष्टीला अडचण येत आहेत यावर्षी, पण बाकी दरवर्षीप्रमाणे यात्रा भरणार आहे.
या यात्रेसाठी बाहेरच्या
हे असे जर या भारत, आपल्या भारतामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये तर तीनच मंदिरं ज्ञात आहेत. एक पुण्यामध्ये आहे, एक आपल्या पुणतांब्यामध्ये आणि एक श्री क्षेत्र देवगड येथे. देवगडचं नवीन मंदिर असल्यामुळे तिथे 12 महिने मंदिर उघडं असतं, पण आपल्याकडे पूर्वपार नियम जे आहेत ते पाळून आपण काम चालू आहे.
सगळ्यात जुनं मंदिर हेच आहे का पुण्याचं आहे का देवगड?
देवगड पर्वतीवर मंदिर आहे एक पर्वतीवर, पण ते फक्त त्या दिवशीच उघडलं जातं अशी माहिती आम्हाला आहे. बस, बाकी काही नाही.